नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर S R P एफसाठी तुम्ही अप्लाय केला असेल, ग्राउंडमध्ये छान स्कोर आला असेल, आता फक्त लेखीमध्ये जर छान स्कोर आला तर तुम्ही सिलेक्ट होऊन जाता. त्यामुळे लेखीची अशी तयारी करा की पहिली आणि शेवटची हीच संधी आहे म्हणून, कारण का नंतर भरती केव्हा निघेल काय निघेल सांगता येत नाही. त्यामुळे आत्ता जोमाने अभ्यास करा. तर त्याकरिता आपण या ठिकाणी एक बॅच सुरू केलेली आहे, ज्या ठिकाणी फक्त शंभर रुपये फीस आहे. त्या ठिकाणी तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका आणि हजार जी के प्रश्न आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. सर्व माहिती खाली आहे, वाचून घ्या. आणि त्या प्रश्नपत्रिकेचं स्पेसिफिकेशन किंवा स्पेशल म्हणजे काय की आत्तापर्यंत जवळपास शंभर ते दोनशे प्रश्नपत्रिका ज्या ज्या झाल्यात S R P F आणि जिल्हा पोलीसच्या, तर सर्व पो ॲनालिसिस करून रिपीट रिपीट येणारे आणि महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक असणारे या सर्व टॉपिकवर आम्ही त्या ठिकाणी प्रश्न बनवलेले आहेत. वारंवार सांगण्याचं कारण का, हे जर स्टडी मटेरियल तुमच्याकडून चुकून गेलं तर तुमची पोस्टसुद्धा जाऊ शकते. त्यामुळे अवश्य बाय करून घ्या, जॉईन करून घ्या. तर आज आपण या ठिकाणी भाषा किंवा मराठी लिपीबद्दल महत्त्वाचे तीस प्रश्न पाहणार आहोत, जे की रिपीट रिपीट होत असतात. तर पहा पहिला प्रश्न, आणि नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना नोटीस जात नाही आहे. कौशल्यांचा साधारणपणे किती पायऱ्या आहेत? तर चार पायऱ्या आहेत. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या शब्दसमूहातून एक विशिष्ट अर्थ व्यक्त होतो, त्याला काय म्हणतात? शब्द म्हणतात. त्यानंतर पुढे पहा, अक्षर म्हटलं लक्षात असू द्या, अक्षरांचा शब्दसमूह आणि शब्दांचं समूह जर आलं तर वाक्य या ठिकाणी बनत असतं. देवनागरी लिपी लिहिण्याची योग्य पद्धत काय आहे? तर आपण डावीकडून उजवीकडे अशा टाईपने लिहित जातो आणि उर्दू कसं लिहितात असं लिहितात, उजवीकडून डावीकडे. त्यानंतर मराठी भाषा लेखनासाठी कोणत्या लिपीचा वापर करतात? देवनागरी. अक्षर म्हणजे काय? तर आवाजाच्या खुणा असतात. नॉर्मल आहेत, परंतु एक ते दोन प्रश्न येतात यावर. आपल्या मनातील भाव अथवा विचार व्यक्त करण्याचे साधन भाषा आहे किंवा संवादाचे माध्यम भाषा आहे. व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र आहे. आणि त्यानंतर देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? मराठी, गुजराती, हिंदी आणि संस्कृत यामध्ये देवनागरी लिपी वापरली जाते. वाक्य म्हणजे अर्थपूर्ण शब्दसमूह वर सांगितलं आणि अयोग्य विधान ओळखा असं म्हणतात, हे चुकीचं आहे, आपण वर पाहिलं. मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली? रंगनाथ पठारे. भाषा हा संस्कृतमधील भाष्य या धातूपासून आला. आणि मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या भाषेतून विकसित झाली? संस्कृत, प्राकृत. आणि काही काळ मराठी भाषेला मुरड घालून लिहिण्याची पद्धत अस्तित्वात होती, तिला मोडी पद्धत असं म्हणतात.
आणि हे जे प्रश्न आहेत परीक्षेमध्ये येऊ शकतात. ठराविक क्रमाने जो अक्षरांचा समूह येतो आणि अर्थ प्राप्त होत नाही त्याला काय म्हणतात? शब्दच म्हणतात. आणि द्रविडियन गटातील भाषा प्रामुख्याने कोणत्या भागात बोलतात? तर दक्षिण भारतात बोलतात. आतापर्यंत किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा आहे? सहा. भाषा ही केवळ संवादाचं माध्यम नाही तर साहित्यांच्या संदर्भात ती आत्मविष्काराचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे, हे वाक्य बरोबर आहे. आणि खालीलपैकी कोणती भाषेची लिपी देवनागरी नाही? उर्दूची नाही. उर्दूची कोणती आहे कमेंट करा. भाषेचे स्पष्टीकरण करण्याशास्त्राला व्याकरण, भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्यास साधन. आणि पुढील समूहात न जुळणारा शब्द इडली हे म्हणजे जेवणाचा प्रकार आहे. त्यानंतर लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले? लेखन. आणि खानदेश भागात बोलण्यात जाणारे अहिराणी आणि विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले साधन मुख्य म्हणजे कोणतं? भाषा. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत पाहायला मिळतील मित्रांनो. जास्तीत जास्त सराव करा आणि जेवढं तुम्ही आत्ता रक्त सांडाल तेवढं तुम्हाला युद्धाच्या काळामध्ये कमी रक्त सांडावं लागेल. त्यामुळे जास्तीत जास्त तयारी करा. खाली नंबर आहे, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा, मी सगळ्यांना रिप्लाय देईल, काळजी करू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या. भेटूयात अशाच नवीन स्टडी मटेरियलसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.